हाय, हॅलो, नमस्कार. मी अलका माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर मी आज बनवत आहे पालकची पातळ भाजी, जशी आमच्या गावाकडे बनवतात तशी. त्याकरिता मी इथे पालक मस्त चिरून घेत आहे. पालक मस्त चिरून झाला आहे. आता मी एका पातेल्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेणार आहे. तेल गरम झाले की आता त्यामध्ये लसूण आणि जिरे टाकून घेत आहे. लसूण आणि जिरे व्यवस्थित परतून त्यामध्ये भाजी टाकून परतून परतायला ठेवली आहे. आता मी चार पाच लसूण पाकळ्या, शेंगदाणे आणि चार पाच हिरव्या मिरच्या यांचं वाटण करून घेणार आहे. पाणी न टाकता फक्त वाफेवरती आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. आता मी वाटण करून घेतले आहे. भाजी व्यवस्थित शिजत आहे. आता मी त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ टाकून परतून घेणार आहे. व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. बेसन पीठ भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. बेसन पीठ चांगल्या प्रकारे भाजीमध्ये मिक्स करून घेतल्यानंतर वाटण करून घेतलेले टाकून घेत आहे. आमच्या गावी नाशिक साईडला अशीच पातळ भाजी बनवतात. आता मी दहा मिनिट चांगली भाजी शिजवून घेणार आहे.
झाकण न ठेवता शिजवायची आहे. दहा मिनिट झाले आहेत. भाजी मस्त तयार झाली आहे. ही भाजी भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. गावचं लोणचं, दोडक्याची भाजी आणि पालक.